विश्वास केला होता तुझ्यावर मी, काळजापासून प्रेम केलं होतं ग. या काळजाला धोका देऊन तू दुसऱ्याची झालीस ग. मन लागना जानू माझ गाडीवरी, मन लागना जानू माझ गाडीवरी, एकदा पाहू दे ना चेहरा तुझा हो, एकदा पाहू दे ना चेहरा तुझा. लगीन होण्याआधी ह्या ड्रायव्हरला जानू भेटून जा. लगीन होण्याआधी ह्या ड्रायव्हरला जानू भेटून जा. आता जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार ग. पिल्लू ग, आता जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार ग. लय जुनं जुनं वाटत जानू गावामधी, लय जुनं जुनं वाटत जानू गावामधी. तुझ्या जाण्यानं केली मजा मजा, तुझ्या जाण्यानं केली मजा. लगीन होण्याआधी हा ड्रायव्हरला जानू भेटून जा. लगीन होण्याआधी हा ड्रायव्हरला जानू भेटून जा. वाटलं होतं जीवनामध्ये येशील ग, मला शेवटपर्यंत साथ देशील ग. पाखरा, वाटलं होतं जीवनामध्ये येशील ग, मला शेवटपर्यंत साथ देशील ग. आता रडण्याशिवाय काही उरलंच नाही, आता रडण्याशिवाय काही उरलंच नाही. भेटली प्रेमाची सजा हो, भेटली प्रेमाची बारी सजा हो. लगीन होण्याआधी हा ड्रायव्हरला जानू भेटून जा. लगीन होण्याआधी ह्या ड्रायव्हरला जानू भेटून जा. रक्ताच्या नात्या पलीकडे जपलं होतं ग, आज कळूनच चुकलं त्यात काय आपलं होतं ग. पिल्लू ग, रक्ताच्या नात्या पलीकडे जपलं होत ग, आज कळूनच चुकलं त्यात काय आपलं होत ग. जाताना तुझा चेहरा होता सराच ग, जाताना तुझा चेहरा होता सराच ग. Yuvraj Dongreने पाहिला तुझा हो, Yuvraj Dongreने पाहिला तुझा. लगीन होण्याआधी हा युवराजला जानू भेटून जा, लगीन होण्याआधी हा ड्रायव्हरला जानू भेटून जा. धन्यवाद.